नमस्कार, मी सुहास, PrimeTime Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दिशा सालियन मृत्यू प्रकरणानं किंवा दिशा सालियन मृत्यू प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेत अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्यांच्या या गंभीर आरोपामुळे कदाचित आगामी काळामध्ये याचे परिणाम किंवा याचे पडसाद हे राज्याच्या राजकारणावर सुद्धा पडू शकतायत. उच्च न्यायालयामध्ये धाव घेताना सतीश सालियन असं म्हणालेले आहेत की या प्रकरणामध्ये म्हणजेच माझ्या मुलीचा जो अपघाती मृत्यू झाला आहे तो अपघाती मृत्यू नसून तिची हत्या झाली आहे आणि तिच्या हत्येच्या या प्रकरणामध्ये माजी मंत्री आदित्य ठाकरे, अभिनेता दिनो मारिया, अभिनेता सूरज पांचोली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचप्रमाणे आमच्या कुटुंबियांवर दबाव टाकल्याप्रकरणी माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा, असे गंभीर आरोप सतीश सालियन यांनी केले. आता पाच वर्षांपूर्वी म्हणजेच आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सालियन यांचा मृत्यू झाला. त्यावेळेला माझ्या मुलीचा मृत्यू हा अपघाती मृत्यू आहे हे आम्हाला मान्य आहे, यावरून होणारं ज्या राजकारण आहे त्याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही, त्यामुळे आमची कोणतीही तक्रार नाही असं त्यावेळी सालियन कुटुंबीय म्हणालं होतं. मग सालियन कुटुंबियांनी किंवा सतीश सालियन यांनी वन एटी डिग्रीमध्ये एकदम घुमजाव का केलं? त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे का? किंवा पाच वर्षानंतर असं काय घडलं की आपल्या मुलीची हत्या झाली आहे, हे प्रश्न त्यांना पडलेत. हेच आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. त्यासाठी आमचा व्हिडिओ हा बघा, तुम्हाला जर तो आवडला तर आमचा व्हिडिओला लाईक करा, तो शेअर करा आणि जर आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आपण साधारणतः दोन हजार वीसमध्ये जर गेलो तर तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्याच काळामध्ये आपण बघितलं तर आठ जून दोन हजार वीसला दिशा सालियन हिचा मृत्यू झाला. तिच्या ती ज्या सोसायटीमध्ये मालाडमध्ये राहते त्या सोसायटीच्या आठव्या मजल्यावरनं पडून तिचा मृत्यू झाला अशी नोंद आहे. दिशा सालियनचा मृत्यू ज्या वेळेला झाला त्यावेळी महापौर माजी महापौर किशोरी पेडणेकर या दिशा सालियनच्या कुटुंबियांना भेटायला गेल्या, त्यांनी त्यांचं सांत्वन केलं आणि या प्रकरणामध्ये आपण नक्की सखोल चौकशी करू हे आश्वासनसुद्धा सरकारतर्फे त्यांनी सालियन कुटुंबियांना दिलं. त्यावेळेला सालियन कुटुंबीय म्हणालं की माझ्या मुलीचा अपघाती मृत्यू झालेला आहे हे आम्हाला मान्य आहे, कोणत्याही जे काही राजकीय आरोप होत आहेत या राजकीय आरोपांमध्ये आम्हाला पडायचं नाही, जे काही घडलंय, आमची मुलगी आता नाही आहे, त्यामुळे यावर आम्हाला जास्त भाष्य करायचं नाही. हा झाला दोन हजार वीसपासूनचं सगळं प्रकरण. पण त्यानंतर आपण सातत्याने बघितलं आहे की महाविकास आघाडीतल्या सरकारच्या काळामध्ये जेव्हा मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे होते त्या काळामध्ये विरोधकांनी दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत हे प्रकरण अत्यंत लावून धरलेलं होतं. दिशा सालियान हिची हत्या झाली आहे असे आरोप वारंवार नितेश राणे यांनी केलेले होते आणि या संदर्भात आपल्याकडे पुरावे आहेत, हे पुरावे आपण पोलिसांना देऊ शकतो अशा पद्धतीचे आरोपसुद्धा वारंवार नितेश राणेंनी केलेले आहेत. आता मुळामध्ये दिशा सालियानच्या वडिलांनी कोणते गंभीर आरोप केलेले आहेत ते आधी आपण बघूयात. दिशा सालियानचे वडील म्हणतात की ज्या दिवशी दिशा सालियान गेली त्या दिवशी तिच्याकडे पार्टी सुरू होती. त्या पार्टीमध्ये अचानक काही लोकं आली, यामध्ये माजी मंत्री आदित्य ठाकरे, दिनो मारिया, त्याच्यानंतर सूरज पांचोली, आदित्य ठाकरेंचे बॉडीगार्ड हे यामध्ये आले. त्याच वेळेला दिशा सालियानवर बलात्कार झाला आणि बलात्कार आप जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे, पोस्टमार्टम रिपोर्टमधनं बलात्कार झाल्याचं कुठेही नोंद नाही, तिचा मूळ रिपोर्ट हा गायब आहे असाही आरोप किंवा असाही दावा सतीश सालियान यांनी केलेला आहे. त्यानंतर तिच्यावर घाईघाईनं अंत्यसंस्कार करण्यात आले. आदित्य ठाकरेंनी मुंबईच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून मॅनेज केलं असा गंभीर आरोपसुद्धा सतीश सालियान यांनी केलेला आहे. सोसायटीचं जे फुटेज आहे, जे त्यावेळचं त्या घटनेच्या वेळचं सोसायटीचं सी सी टी व्हीचं जे फुटेज आहे हे फुटेज गायब करण्यात आलेलं आहे. या फुटेजमध्ये ज्याला फेक फुटेज म्हणतात असं फेक फुटेज याच्यामध्ये जोडण्यात आलेलं आहे असा देखील गंभीर आरोप त्यांनी केला आहे. सोसायटीचा वॉचमनसुद्धा गायब आहे, तो कुठे आहे त्याला शोधून काढलं जावं. यामध्ये राजकीय शक्तींचा वापर करून जे महत्त्वाचे पुरावे आहेत ते नष्ट करण्यात आलेत असे गंभीर आरोप हे सतीश सालियान यांनी केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी काही मागणी सुद्धा केली आहे. त्यांनी मागणी काय केली आहे तर आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल करण्यात यावा, हा सगळा तपास जो आहे तो सी बी आयकडे किंवा एन I एकडे देण्यात यावा. त्याचप्रमाणे किशोरी पेडणेकर यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण त्यांनी आमच्या कुटुंबियांवर दबाव आणलेला आहे. या सगळ्या प्रकरणाचा तपास हा पारदर्शक व्हावा यासाठी हा तपास राज्याच्या बाहेर होऊ द्यावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मोरिया यांचे मोबाईलचे जे मोबाईल टॉवर्सचे जे रेकॉर्ड आहे हे तपासलं जावं. जी मागणी नितेश राणे वारंवार क करत होते की आदित्य ठाकरे यांचं मोबाईल लोकेशन तपासा, मोबाईल लोकेशन तपासा, तीच मागणी सतीश सालियान यांनी आपल्या दाव्यामध्ये केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी असंही म्हटलंय की दिशा सालियानचा जो मोबाईल आहे किंवा तिचा जो लॅपटॉप आहे तो तिचा बॉयफ्रेंड जो आहे तिच्याकडे द्या त्याच्याकडे देण्यात आलेला आहे, तो आता आमच्या कुटुंबियांना देण्यात यावा, असे सगळे गंभीर आरोप दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी केलेले आहेत. आता मुद्दा असा येतो की या सगळ्या घटनेला पाच वर्ष झालेली आहेत आणि मग पाच वर्षांपूर्वी जे सालियान कुटुंबियांनी म्हटलेलं आहे किंवा त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते स्टेटमेंट आणि आता पाच वर्षांनंतर बरोबर त्याच्या विरुद्ध एवढा मोठा दावा त्यांनी का केला आहे, म्हणजे वन एटी डिग्रीमध्ये सालियन कुटुंबियांनी घुमजाव का केलंय, हे खरे प्रश्न आता पडतायत. आणि यामध्ये जर खरंच काही तशा पद्धतीने जसं ते म्हणतायत असं जर काही घडलं असेल तर निश्चित त्याप्रमाणे कोर्ट जी काही आहे ती शिक्षा देईल. पण प्रश्न असा येतो की पाच वर्षापूर्वी जी घटना घडली आणि पाच वर्षापूर्वी सालियन कुटुंबियांनी जे स्टेटमेंट दिलं होतं त्याच्या विरुद्ध स्टेटमेंट हे पाच वर्षांनंतर का दिलं जात आहे? मुद्दा असा आहे की ते म्हणाले होते की या सगळ्या राजकारणात आम्हाला पडायचं नाही, आमच्या मुलीचा अपघाती मृत्यू आहे. मग आता ते असं का म्हणू लागलेत की माझ्या मुलीची हत्या झालेली आहे आणि या हत्येमध्ये ही ही मंडळी आहेत. आता एक लक्षात घ्या, जसा हा प्रश्न तुम्हा आम्हाला पडतोय तसा हा प्रश्न कोर्टसुद्धा सतीश सालियान यांना विचारणार की पाच वर्षानंतर असं काय घडलंय, पाच वर्षानंतर असं तुम्हाला का जाणवतंय की माझ्या मुलीची हत्या झालेली आहे, आणि याचं उत्तर सतीश सालियान यांना द्यावं लागणार आहे. त्यामुळे हा एक प्रश्न निश्चित आपल्याला पडतो. दुसरा प्रश्न आपल्यावर असा पडतो की सालियान कुटुंबियांवर तक्रार दाखल करण्यासाठी आता कोणी दबाव टाकतंय का? म्हणजे जसं सालियान कुटुंबांवर त्या काळामध्ये जर कुणाचा, तेच म्हणतायत की आत्ताचा दावा जो ते करतायत की आमच्यावर त्या काळी दबाव टाकण्यात आला अशा पद्धतीचं म्हण म्हणण्यासाठी, मग आता पाच वर्षानंतर जेव्हा सालियान कुटुंब असे गंभीर आरोप करताय तेव्हा असा प्रश्न मनात येतो की मग आत्ता कोणी सालियान कुटुंबियांवर दबाव आणलेला आहे का की तुम्ही कोर्टामध्ये धाव घ्या, तुम्ही असे गंभीर आरोप करा, यासाठी दबाव टाकला जाऊ शकतो का? हा देखील एक प्रश्न आता आपल्या समोर निश्चित येतोय, ज्याचं उत्तर हे पुढच्या काळामध्ये निश्चित समोर येईलच. त्याचप्रमाणे सालियान कुटुंबियांच्या हाती असे काही पुरावे लागलेले आहेत का की जेणेकरून पाच वर्षानंतर त्यांना असं वाटतंय की माझ्या मुलीचा अपघाती मृत्यू नाही आहे तर तिची हत्या झालेली आहे? हा सुद्धा प्रश्न हा विचारला जाऊ शकणार आहे.
त्याचप्रमाणे या सगळ्या प्रकरणाचा राजकीय फायदा व्हावा यासाठी कुणी वापर करतंय का, हा देखील एक मुद्दा बघणं फार महत्त्वाचं आहे. आणि अर्थात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही येणारा काळच देऊ शकणार आहे. पण एवढं निश्चित की सतीश सालियान यांनी आत्ता कोर्टामध्ये जरी धाव घेतलेली असली तरी कोर्ट त्यांना हे प्रश्न नक्की विचारणार आणि या प्रश्नांची उत्तरं सतीश सालियान यांना द्यावी लागणार आहेत. मुद्दा असा आहे की सतीश सालियान यांनी जी नावं घेतलेली आहेत त्याचे पडसाद येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या राजकारणावर किती गंभीर पद्धतीने उमटणार हे देखील पाहणं फार महत्त्वाचं ठर ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.